नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. सरळ सेवेची परमनंट पदांची अजून एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो कनिष्ठ लिपिक आणि शिपाई ही दोन जी पदं आहे ती भरली जात आहे. तर मित्रांनो बघू शकता या ठिकाणी ही जी जाहिरात आहे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देईल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. आणि मित्रांनो या जाहिरातीबद्दल आपण आताच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणारच आहोत, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. satara जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड satara या बँकेमध्ये तुम्हाला जॉब असणार आहे. तुम्ही महाराष्ट्रातून कुठूनही रहिवासी असाल तरी देखील तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. सरळ सेवा भरती करण्याकरिता महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असलेल्या पात्र उमेदवारांकडून निवड सूची तयार करण्यासाठी विहित नमुन्यात ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहेत. म्हणजेच काय तर मित्रांनो ही परमनंट भरती तुमच्यासाठी असणार आहे. किती या ठिकाणी तृतीय श्रेणीतील जागा आहेत तर 263 आणि चतुर्थ श्रेणीतील रिक्त जागा 60 अशा पद्धतीने ऑनलाईन प्रक्रियेद्वारे ही भरतीसाठी अर्ज मागविण्यात येत आहे. त्यांची जी ऑफिशियल वेबसाईट आहे www.sataradccb.in या संकेतस्थळावर अर्ज तुम्ही जाऊन भरू शकता. कनिष्ठ लिपिक ज्युनियर क्लर्क या पदासाठी संख्या देण्यात आलेली आहे 263. यासाठी वयोमर्यादा असणार आहे 21 ते 38 वर्ष पर्यंत. शैक्षणिक पात्रता देण्यात आलेली आहे. कोणत्याही शाखेचा पदवीधर मान्यताप्राप्त विद्यापीठातून, त्यासोबतच MSCIT किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असलेला, तसेच वाणिज्य शाखेचा पदवीधर किंवा पदव्युत्तर पदवी किंवा बँकिंग क्षेत्रातील लिपिक किंवा वरिष्ठ श्रेणीतील कामकाजाचा प्रत्यक्ष अनुभव असल्यास त्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. तुमच्याकडे कोणत्याही शाखेची पदवी जर असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. त्यासोबतच तुमच्याकडे MSCIT प्रमाणपत्र देखील असणं गरजेचं आहे. त्यासोबतच आता जे तुम्ही जर समजा कॉमर्स मधून शिक्षण घेतलेलं असेल, ग्रॅज्युएशन झालेलं असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असेल किंवा बँकिंग क्षेत्रातील लिपिक पदाचा तुमच्याकडे कोणत्याही प्रकारचा अनुभव असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्याकडे मराठी किंवा इंग्रजी टायपिंग, त्यासोबतच लघुलेखन म्हणजेच स्टेनोची परीक्षा उत्तीर्ण असल्यास त्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. त्यानंतर ज्युनियर प्यून म्हणजेच कनिष्ठ शिपाई या पदासाठी संख्या देण्यात आली आहे 60. 18 ते 38 वर्ष वयोपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर किमान इयत्ता 10वी उत्तीर्ण यासाठी शैक्षणिक पात्रता सांगण्यात आली आहे. तसेच इंग्रजी व संगणकाचे प्राथमिक ज्ञान आवश्यक आहे. अशा पद्धतीची या ठिकाणी शैक्षणिक पात्रता ठेवण्यात आली आहे. परमनंट पद या ठिकाणी भरली जात आहेत. यासाठी 12 ऑगस्ट 2024 म्हणजेच कालपासून ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवात झालेली आहे आणि याची शेवटची तारीख आहे 21 ऑगस्ट 2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत. बाकीची जी माहिती आहे, परीक्षा, हॉल तिकीट, कागदपत्र पडताळणी, मुलाखत दिनांक या सर्व गोष्टी तुम्हाला त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर कळणार आहेत. तर मित्रांनो, आता यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज तर मागवण्यात आलेले आहेत, पण आता या ऑनलाईन अर्जासाठी तुम्हाला किती परीक्षा शुल्क आकारले जाणार आहे याची पण माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे, ती पण माहिती बघा. परीक्षा शुल्क जे आहेत मित्रांनो 500 रुपये या ठिकाणी आकारल्या जाणार आहेत. त्यासोबतच 18% GST 90 अशी एकूण रक्कम 590 ऑनलाईन पद्धतीने भरायची आहे. वेतन श्रेणी जी आहे कनिष्ठ लेखनिक आणि कनिष्ठ शिपाई या पदासाठी परमनंट पदाप्रमाणे तुम्हाला वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे. ग्रेड पे देण्यात आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता पुढे बघा, तुमची निवड प्रक्रिया कशा पद्धतीने असणार आहे. ऑनलाईन परीक्षा कनिष्ठ लेखनिक व कनिष्ठ शिपाई या पदांकरिता कम्प्युटर बेस्ड टेस्ट राहणार आहे. परीक्षेस येताना उमेदवारांनी परीक्षा शुल्क पावती व शासनमान्य ओळखपत्र सोबत आणणे बंधनकारक आहे, म्हणजेच तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे. सदर ऑनलाईन परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या असतील, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईप प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जाणार आहेत. 90 प्रश्नांच्या प्रत्येकी 1 गुण याप्रमाणे 90 गुणांची तुमची परीक्षा असणार आहे. ऑनलाईन परीक्षेसाठी 90 मिनिटांचा कालावधी राहील. ऑनलाईन परीक्षेसाठी खालील विषयांच्या विस्तृत अभ्यासक्रमावर आधारित प्रश्नांचा समावेश असेल. गणित, बँकिंग व सहकार, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी, इंग्रजी, संगणक व माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमापन चाचणी तसेच ऑनलाईन परीक्षेचे माध्यम मराठीमधून असणार आहे. अशा या सर्व विषयांवर तुमची परीक्षा या ठिकाणी 90 प्रश्नांसाठी 90 मार्कांसाठी 90 मिनिटांचा कालावधीमध्ये घेतली जाणार आहे. यामध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग असणार नाही. त्यानंतर बघा मित्रांनो, कागदपत्र पडताळणी व मुलाखत देखील या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. ऑनलाईन परीक्षेत प्राप्त होणाऱ्या गुणांच्या गुणानुक्रमे उपरोक्त नमूद पद संख्येच्या 1:3 प्रमाणानुसार मुलाखतीस पात्र उमेदवारांची यादी बँकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. तर एका पदासाठी 3 विद्यार्थ्यांना या ठिकाणी मुलाखतीस पात्र ठरवण्यात येणार आहे. सदर मुलाखतीस पात्र उमेदवारास शैक्षणिक व इतर संबंधित मूळ प्रमाणपत्राची पडताळणी बँकेकडून करून घेणे बंधनकारक राहील. तुमची जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल त्यानंतर तुमची मुलाखत या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, आता ही जी मुलाखत आहे ती कशा पद्धतीने होणार आहे त्याची देखील माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. कागदपत्र पडताळणीमध्ये मुलाखतीस पात्र होणाऱ्या उमेदवारांची बँकेने गठीत केलेल्या समितीकडून मुलाखत घेण्यात येईल. कनिष्ठ शिपाई पदासाठी मुलाखत 10 गुणांची राहील. उमेदवार मुलाखतीस गैरहजर राहिल्यास तो अंतिम निवडीस पात्र राहणार नाही. कनिष्ठ लेखानिक पदासाठी गुणांचे भारांकन खालील नमूद केल्याप्रमाणे असेल, त्याप्रमाणे 10 पैकी 5 गुण संबंधित उमेदवाराच्या खालील शैक्षणिक पात्रतेनुसार देण्यात येतील व उर्वरित 5 गुण मौखिक मुलाखतीसाठी देण्यात येतील. म्हणजेच शैक्षणिक अर्हता तुमची वाणिज्य, बँकिंग, कृषी किंवा संलग्न अभियांत्रिकी, संगणक, विधी शास्त्र, व्यवस्थापन या शाखेतील पदवीधर, पदव्युत्तर असल्यास त्याला 1 मार्क. त्यानंतर JAIIB किंवा CAIIB असल्यास त्याला 1 मार्क. टॅली केलेला असल्यास किंवा ॲडव्हान्स टॅली तुमची झालेली असल्यास त्याला 1 मार्क. अशा पद्धतीने या ठिकाणी 5 मार्क देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुमची 90 प्रश्नांची लेखी परीक्षा आणि 10 गुणांची तोंडी परीक्षा या ठिकाणी म्हणजेच मुलाखत घेतली जाणार आहे. अशी एकूण 100 गुणांची तुमची ही परीक्षा असणार आहे आणि 100 गुणांपैकी प्राप्त झालेल्या गुणानुक्रमे पात्र उमेदवारांची अंतिम निवड सूची व प्रतीक्षा यादी तयार करण्यात येईल. तृतीय व चतुर्थ श्रेणीतील पदसंख्या विचारात घेता अंतिम निवड सूची व प्रतीक्षा यादीमध्ये समान गुण प्राप्त झाल्यास प्राधान्यक्रम पुढील प्रमाणे राहील. समजा जर तो satara जिल्ह्यातील रहिवासी असेल तर त्यांना प्रथम प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतर कनिष्ठ लिपिक या पदासाठी पदव्युत्तर पदवी असलेल्या उमेदवारांना प्रथम प्राधान्य देण्यात येईल. जर तुम्ही ग्रॅज्युएशन फर्स्ट क्लासमध्ये उत्तीर्ण असाल तर त्यांना प्रथम प्राधान्य देण्यात येईल आणि वरील 1 ते 3 मध्ये देखील समान पात्रता ठरत असलेल्या उमेदवारांच्या बाबतीत सदर पदांच्या सेवा प्रवेश नियमामध्ये विहित असलेल्या किमान शैक्षणिक अर्हतेमध्ये उच्चतम गुण प्राप्त उमेदवारास प्रथम प्राधान्य देण्यात येईल. अशा पद्धतीने या ठिकाणी तुमची अंतिम निवड सूची या ठिकाणी ठरवली जाणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, तुमचा जो सिलेक्शन होईल त्यानंतर तुमचं प्रोबेशन पिरियड 1 वर्षाचा असते. तुम्हाला 1 वर्षाची ट्रेनिंग पिरियड राहील. 1 वर्षामध्ये उमेदवारास परीक्षाधीन कालावधीमध्ये कनिष्ठ लिपिक या पदासाठी 14,000 रुपये तसेच कनिष्ठ शिपाई या पदासाठी दरमहा 10,000 रुपये एकत्रित वेतन देण्यात येणार आहे. त्याच्या नियमवाटी या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपण महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी जाणून घेतलेच आहेत. जर तुम्हाला हा PDF पुन्हा एकदा वाचायचा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी हा PDF देऊन देईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनलवर हा PDF वाचू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.